गोकुळचा नवीन चेअरमन कोण असणार? अरुण डोंगळे यांना पुन्हा संधी मिळणार की सतेज पाटील इतर संचालकाचं नाव पुढे करणार? ऐनवेळी मंत्री हसन मुश्रीफ काय भूमिका घेणार? नवीन चेहऱ्याला संधी मिळणार की आहे त्यांना मुदतवाढ मिळणार? गोकुळच्या एकूण अध्यक्षपदाच्या निवडीवर आहे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष. काय होणार गोकुळच्या या चेअरमन पदाच्या निवडणुकीत, पहा सविस्तर आणि आता सबस्क्राईब करा महाधुरळा युट्यूब चॅनेल.
आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो नमस्कार. महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या गोकुळला म्हणजे कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघाला वेध लागले ते अध्यक्षपदाचे, कारण आता हे शेवटचं वर्ष आहे. पुढच्या वर्षी गोकुळच्या निवडणुका आहेत, त्यामुळं हे वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे. जे चेअरमन असतील त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाईल. सध्या गोकुळवर महाविकास आघाडी आणि महायुती अशी संयुक्त सत्ता आहे, त्यामुळे या दोन्ही गटाच्या नेत्यांना सांभाळणारा, समन्वय असणारा नवीन चेअरमन असावा ही अपेक्षा सर्वच नेत्यांची आहे. त्यामुळे आता गोकुळचा नवा अध्यक्ष कोण याची चर्चा वाढलेली आहे. साधारणतः मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात विद्यमान चेअरमन अरुण डोंगळे यांची मुदत संपते. 2 वर्षासाठी त्यांची निवड झाली होती, आता 2 वर्षे संपलेले आहेत. त्यामुळे आता आणखी शेवटचं वर्ष कोणाला? साधारणतः 4 शक्यता आहेत. यापैकी एक शक्यता होईल, एक निर्णय निश्चित होईल. हे नेमकं 4 शक्यता काय आहेत हे आपण पाहूया. पहिली शक्यता, जेव्हा गोकुळची 4 वर्षापूर्वी निवडणूक झाली तेव्हाच असं ठरलं होतं 2+2+1, जे 2 वर्षे विश्वास नारायण पाटील, 2 वर्षे अरुण डोंगळे आणि शेवटचं वर्ष दुसऱ्या व्यक्तीला. त्यानुसार 2 वर्षे विश्वास नारायण पाटील यांना चेअरमन करण्यात आलं. त्यानंतर अरुण डोंगळे आता 2 वर्षे आहेत. आता फॉर्म्युलानुसार तिसरं वर्ष नव्या व्यक्तीला मिळेल असं वाटतंय. त्यामुळे आता एक वर्ष कोणाला हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे ठरलेल्या फॉर्म्युलानुसार 2+2+1 हा एकचा हक्कदार बाबासाहेब चौगुले असू शकेल असं वाटतंय, कारण सतेज पाटील गटाच्या वतीनं बाबासाहेब चौगुले हे निवडून आलेत. 9 वर्ष झाली संचालक आहेत, कट्टर सतेज पाटील गटाचे आहेत. सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली गोकुळवर सत्ता आलेली आहे. त्यामुळं आता सतेज पाटील, आमदार सतेज पाटील हे ठरवतील की नवीन गोकुळचा चेअरमन कोण. त्यामुळं आपल्या गटाला हे पद मिळावं यासाठी ते निश्चितपणे प्रयत्न करतील. यानुसार बाबासाहेब चौगले हे नवीन चेअरमन होण्याची शक्यता आहे. ही आहे पहिली शक्यता. आता दुसरी शक्यता आहे ती म्हणजे विद्यमान चेअरमन अरुण डोंगळे यांनाच मुदतवाढ. 2 वर्षे ते आता चेअरमन आहेत, अतिशय चांगलं काम केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना व्यवस्थित समन्वय साधून कारभार त्यांनी केलेला आहे. त्यामुळे या कारभाराचं बक्षीस, याशिवाय निवडणुकीला सामोरे जात असताना सक्षम नेतृत्व, ज्यांना सगळं माहिती आहे, जे सक्षम नेतृत्व करू शकतात असा चेअरमन असणं आवश्यक आहे. त्यामुळं दुसरी शक्यता आहे की आहे त्याच अरुण डोंगळे यांना पुन्हा 1 वर्ष मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांना 3 वर्षे चेअरमनशिप मिळेल आणि त्यांच्या नेतृत्वाखाली गोकुळची पुढची निवडणूक होईल. आता आहे तिसरी शक्यता. तिसरी शक्यता अशी आहे की 2 वर्षापूर्वी आबाजींना म्हणजे विश्वास नारायण पाटील यांना चेअरमन केलं होतं. आता त्यांचा 75वा अमृत महोत्सव वाढदिवस आहे. 13 तारखेला जंगी कार्यक्रम आहे. पुन्हा एकदा 1 वर्षासाठी त्यांना संधी मिळावी. त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक झाल्यानंतर पुढच्या वर्षी नव्या संचालकांना संधी मिळावी असा एक मतप्रवाह सध्या आहे. त्यामुळं तिसरी शक्यता आबाजींना मिळू शकते का चेअरमनशिप अशी आहे. चौथी शक्यता आहे मंत्री हसन मुश्रीफ यांचे सुपुत्र नावीद मुश्रीफ यांना ऐनवेळी यांचं नाव पुढे येण्याची शक्यता आहे. मंत्री मुश्रीफच त्यांचं नाव ऐनवेळी पुढे करतील, कारण आत्ता गोकुळच्या एकूण निर्णय प्रक्रियेत मंत्री मुश्रीफ यांचा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे मुश्रीफांनी हट्ट धरला, आग्रह केला तर नावीद मुश्रीफ हे गोकुळचे नवीन चेअरमन होऊ शकतात. पण नवीन चेअरमन करत असताना पुढची निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. ती निवडणूक जिंकण्यासाठी अनुभवी चेहरा आवश्यक आहे, सर्वसमावेशक चेहरा आवश्यक आहे. त्यामुळे अशा वेळी नावीद मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्नचिन्ह आहे.
चौथी शक्यता, ती जी शक्यताच आहे, चौथी शक्यता आहे की आणखी काही लोकांच्या नावांचा विचार होऊ शकेल का? त्यामध्ये 2-3 नावं चर्चेत आहेत, म्हणजे ती नवीन आहेत. के पी पाटील यांचे सुपुत्र रणजित पाटील, याशिवाय अजित नरके यांचं नाव पुढे येऊ शकते, शशी तायशेटे, चेतन नरके अशी काही नावं पुढे येऊ शकतात, चर्चा होऊ शकते, पण संधी मिळण्याची शक्यता तशी आत्ता कमी आहे. आत्ता पहिल्या 3 ज्या शक्यता आहेत त्याच्यावरच गोकुळचा नवीन चेअरमन निवडला जाईल असं एकूण चित्र आहे. 3 मध्येही 2 शक्यता जास्त आहेत. आहे त्या अरुण डोंगळे यांना पुन्हा मुदतवाढ किंवा बाबासाहेब चौगुले यांना संधी, या दोन्हीपैकी एक शक्यता ही स्पष्ट होईल आणि गोकुळचा नवीन चेअरमन निवडला जाईल. आता नवीन चेहऱ्याच्या हातात संधी मिळणार की आता आहे त्यांना मुदतवाढ मिळणार याचा निर्णय मात्र येत्या 15-20 दिवसात निश्चित होईल. मे महिन्याच्या साधारणतः 15-16 तारखेला डोंगळेंची मुदत संपते, तत्पूर्वी निवडीची घोषणा होईल. आता ही घोषणा करण्याची जबाबदारी आमदार सतेज पाटील आणि मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे निश्चितपणे आहे. त्यामुळे ही दोघंही काय निर्णय घेतात याची उत्सुकता आहे. गोकुळ खरं तर कोल्हापूर जिल्ह्याच्या आर्थिक नाडीचे केंद्र आहे, त्यामुळे गोकुळच्या सगळ्याच राजकीय हालचालीकडे प्रचंड लक्ष असतं. आताही उत्सुकता वाढलेली आहे, गोकुळचा नवीन चेअरमन कोण? आपल्याला या संदर्भात काही अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.